नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्त हो, असं आयुष्यात बऱ्याचदा बऱ्याच वेळा घडतं की सर्व करून स्वामी माझ्या नशिबात दुःखच का देतात, आणि मग असा नकारात्मक विचार करून आपण सेवेतून बाहेर होतो. पण भक्त हो, हा अनुभव श्री सुनील राऊत या स्वामी सेवेकरी दादांचा आहे. दादा सांगतात, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन करून मला आलेला अनुभव आपल्यासोबत सामूहिक करीत आहेत. माझ्या परिवारात माझी आजी, वडील, आई, मोठा भाऊ, मी आणि एक बहीण असे सहा जणांचे आमचे हसते खेळते कुटुंब मध्यमवर्गीय होते. अगदी कोणाचीही नजर लागावी असे स्वामी सेवेत येण्याचे भाग्य मला व माझ्या परिवाराला दोन हजार नऊमध्ये आणि दहामध्ये मिळाले. आणि माझी सेवा ही बघा, एकदा स्वामींची पालखी गावात कोठेही न थांबता सायंकाळ झाली म्हणून एक दिवसासाठी आमच्या घरात मुक्कामाला म्हणून थांबली आणि ती पालखी सात दिवसापर्यंत आमच्याच घरात होती. त्यानंतर थोड्याच दिवसात स्वामींचा विजयरथ गावात आला. दिवसभर गावकऱ्यांना मार्गदर्शन केले आणि सायंकाळी झाली. गावात इतर खूप सारे सेवेकरी होते आणि त्या सर्व सेवेकऱ्यांची इच्छा होती की स्वामींच्या पादुका ह्या इतरत्र कोठेही न जाता तुमच्याच घरी जाव्यात, असे त्यांना स्वामींच्या पादुका कोठेच न जाता आमच्याच घरात मुक्कामासाठी आल्या होत्या. तो आमच्या घरातील सर्वांसाठी अगदी आनंदाचा दिवस. दसरा दिवा दिवाळी दसऱ्याचा सण असावं, सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. जणू काही आपली सेवा फळाला आली आहे. काही दिवसातच श्री स्वामी समर्थ महाराज आणि प्रत्यक्ष दत्त महाराज घरी येतील एवढंच काय ते राहिलं होतं. पण म्हणतात ना, पूर्वजन्मीचे प्रारब्ध भोगावेच लागतात. झाले सगळे व्यवस्थित चालू असताना वडिलांना कर्करोगाचे निदान झाले. सर्व प्रयत्न करून देखील शेवटी त्यांना देवाज्ञा झाली. त्या पाठोपाठ आजीलाही देखील एका वर्षाने देवाज्ञा झाली. आता मात्र माझे मन हळूहळू सेवेतून बाजूला व्हायला लागले होते. काही कारण कारणही तसेच होते की एवढी सेवा करून देखील आपल्याच वाटेला असे दुःख का? मी तर कोणती सेवा, कोण गुरुमाऊली इथपर्यंत नास्तिक झालो होतो.
स्वामीवरती जी श्रद्धा, एखाद्या गाडीवर फोटो दिसला की नमस्कार करायचं आणि पुढे निघायचं, बस एवढंच काय ते सुरू होतं. पण रोजचा नैवेद्य सुरू होता. जणू काही महाराज स्वतः त्यांची सेवा करून घेत होते. आणि याच काळात मी आणि माझा भाऊ कुठेही जॉबला नसताना आमचा योगक्षेम हे स्वामी चालवीत होते. ही गोष्ट मी कधीच विसरून गेलो होतो. पण म्हणतात ना, मुलांनी आई वडिलांना कितीही त्रास दिला, त्यांच्यापासून कितीही दूर जाण्याचा प्रयत्न केला तरी देखील आपल्या आईवडिलांचे मुलांवर लक्ष असते. अगदी हाच अनुभव मला आला. वर्ष दोन हजार वीस, महिना मार्च, दिनांक एकतीस. सेवेत परत येण्याचा कुठलाही विचार न नसताना अचानक एक दिवस दोन हजार नऊमध्ये प्रो ग्राम अभियानमध्ये भेट झालेली सेवेकरी श्री अश्विनी वाघमारे यांचा फोन आला. खुशाली विचारली. जुने ग्रामीण यांच्या वेळेस घडलेल्या गंमत गंमत गोष्टी यावर चर्चा झाली. इतकेच नंतर मला अनाहूतपणे श्री आशाराम खोडसकर दादा यांचा नंबर मिळाला. त्यांनी देखील सेवेचे त्यांचे अनुभव सांगितले आणि सेवा किती गरजेची आहे हे पटावून दिले. त्यानंतर नेहाताई यांच्यासोबत सुद्धा इतक्या वर्षानंतर बोलणे झाले. बऱ्याच शंका दूर झाल्या आणि नकळत आपण स्वामींना किती दुखावले याचा पश्चाताप होऊ लागला. हे सर्व याच वर्षात का होते यावर विचार केला. कोरोनाच्या काळात स्वामींनी मला पुन्हा सेवेकडे का घेऊन जात असो जातात असो. स्वामी सेवेत परत येताना माझ्या मनात सर्वात मोठी शंका होती ती गुरुमाऊली यांच्याबद्दल. पण जेव्हा मनोभावे मी दिनांक पंधरा सात दोन हजार वीस रोजी तीन अध्याय आणि अकरा माळी सेवा सुरू केली, तेव्हा दिनांक वीस सात दोन हजार रोजी माझे पहिले पारायण पूर्ण आणि गुरुमाऊली यांनी स्वप्नात येऊन दर्शन दिले आणि मग राहिलेली शंका देखील दूर झाली. आता सेवा सुरू असताना याच काळात मला जनकल्याण योजनेची माहिती मिळाली. मी लगेच फॉर्म भरून टाकला. त्यानंतर जे काही मला स्वामींचे विलक्षण अनुभव आले ते मी सांगतो. मी ज्या कार्यालयात काम करीत होतो त्या ठिकाणी माझ्या बाजूला बसणाऱ्या मॅडमला कोरोना आजाराची लागण झाली. त्यांच्या संपर्कात येणाऱ्या अधिकाऱ्यांना देखील कोरोना आजाराची लागण झाली. परंतु आतापर्यंत स्वामी कृपेने मी आणि माझ्या परिवारा वाराला कोणतीही कुठलीही अडचण नाही आली. हे विशेष तीन ते चार वर्षापासून माझे इन्क्रिमेंट होत नव्हते. स्वामी कृपेने तो देखील प्रश्न दोन दिवसापूर्वी मार्गी लागला. खरं तर ज्या काळात तो रोजगार टिकवणे हे कठीण असताना त्याच काळात इन्क्रिमेंट होणे हे एक जोरदार अनुभव आहे. आणि याचाच प्रत्यय माझ्या सहकाऱ्यांना देखील आला आहे. तारक मंत्रात देखील आठव कितीदा दिले त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, या ओळीचा प्रत्यक्ष अनुभव मला आणि माझ्या परिवाराला आलेला आहे. आता सेवेत परत आलो ते या देहातून प्राण जाईपर्यंत स्वामींचे पाय न सोडण्यासाठीच. मी श्री स्वामी समर्थ परमपूज्य गुरुमाऊली यांना एकच प्रार्थना आहे की यापुढे कधीही माझे मन मलिन होऊन सेवेतून बाहेर जाण्याचा विचारसुद्धा मनात येऊन देऊ नका आणि यासाठीच त्यांनी आशीर्वाद द्यावेच हीच विनंती. श्री स्वामी समर्थ महाराज परीक्षा घेतात हे जरी खरे असले तरी शेवटी सांभाळून देखील तेच घेतात हे देखील तितकेच खरे आहे. त्यामुळे जे सेवेकरी बांधव माझ्यासारख्या अनुभवातून जात आहेत त्यांना एकच विनंती आहे की काहीही झालं तरी सेवेतून बाजूला होऊ नका, कारण ज्या अर्थी तुम्ही स्वामींच्या परीक्षेला पात्र झाला आहात त्या अर्थी स्वामी तुम्हाला नक्कीच या काही ना काही वेगळे देणार आहेत. आणि दुसरे म्हणजे आपल्या आईवडिलांच्या नंतर स्वामीच आहेत जे तुम्हाला कधीच दूर करणार नाहीत. ज्या स्वामी समर्थांची आपल्याला आजपर्यंत सांभाळले आहे तेच यापुढे देखील आपल्याला सांभाळणार आहेत, यावर भरोसा ठेवा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ भक्त हो, या स्वामी सेवेकरी दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.